नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. इथे बसलं का नाही मला सगळं इथं दिसत असतं. काय काय दिसतंय दाखवू का आज इथं टेबलवर? बघा, हे पदार्थ खाल्ले जातातच आजकाल. किती खाण्याचं प्रमाण आहे बघा हे. एवढंच नव्हे, बिस्किटं वगैरे सगळं असतंच ना आपलं. आणि हे पदार्थ खायला लागलं की असं मस्त वाटतं ना, मेंदूला छान वाटतं, आनंद मिळतो, जिभेला सुद्धा काय म्हणतात त्याला, जिभेचे चोचले. मग ते कशाला जेवण जेवावं असं वाटेल सांगा बरं. आता हे जर का इथं बसून मी आता खाल्लं, जिलबी खाल्ली, ए लाडू खाल्ला, पुन्हा बिस्किटं खाल्ली, फरसाणा खाल्ला, कशाला लागेल भूक? पोट भरून जातं ना. पण थोड्या वेळाने लगेच भूक लागते बरं का. जे आत्ता बरं वाटतं खाल्ल्यावर, जरा पाणी प्यायलं की असं वाटतं राहू दे आता थोड्या वेळाने जेवूया. आणि मग जेवायच्या वेळेला असं वाटतं नाही आता पोट भरलंय, आता कशाला जेवायचं, थोडंसंच काहीतरी खाऊया. म्हणजे जेवण पण नीट होत नाही. हे असे गोड पदार्थ खाल्ले ना की ह्यानं आपल्याला असं पोट भरल्यासारखं वाटतं, पण त्यानं पोट भरत नाही. मेंदूला सुरुवातीला असं वाटतं हा छान झालं, तृप्त तृप्त, आता काय भूक नाही लागणार, आता काय खायला नको, लगेच एनर्जी मिळते ना. पण थोड्या वेळाने लगेच इतकं कासावीस होतं, काय सांगायचं. गोड खाल्लं की असं होतं, पुन्हा एकदा तेच खाऊ अशी इच्छा निर्माण होते, क्रेविंग. जेवण एकदा केल्यावर आपल्याला परत जेवावं असं वाटतं काय? नाही. पण हे असलं सगळं अरबट चरबट एकदा खाल्लं की परत सारखं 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 दिवसभर चालूच, अरबट चरबट तोंडात सारखं टाकायचंच, त्याच्यापेक्षा जेवलेलं परवडते. पण हे असे मैद्याचे पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स, चॉकलेट, गोळ्या, हे असलं खाल्लं की झालं. लहान मुलं विशेषतः हेच खात असतात ना, येता जाता तेच खातात. त्यांना गोड आवडतं. आणि मुळात मुलांना अलीकडे म्हणतात मुलांना मीठही देऊ नये आणि साखरही देऊ नये, परदेशात देत नाहीत. पण मला माहीत नाही आता ह्याचे फायदे आणि तोटे. मी तुमच्याशी आता ह्या ठिकाणी हेच बोलणार आहे की लहान मुलांना आपण म्हणतो की प्रचंड प्रमाणामध्ये ते बेकरी प्रॉडक्ट खातात, चॉकलेट गोळ्या खातात, ब्रेड बिस्किटं खातात. आजकाल तर काय ते पाझा पिझ्झा, पास्ता आणि सगळे क्रीम रोल आणि सगळ्या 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 ज्या खाण्याचे जे पदार्थ आहेत बाहेरचे विकतचे, ते सगळे असेच आहेत की हो मैद्याचे. इवन ह्या बर्फी मिळतात की नाही बऱ्याच ठिकाणी मिठाया, मग आपल्याला वाटतं की हा अगदी खव्याचा काय खव्याची बर्फी आहे, खव्याचा पेढा आहे, नाही त्याच्यात मैदा मिक्स असतो. एवढा खवा कसा बनणार सांगा, तर त्याच्यामध्ये मैदा मिक्स असतो. मैदाचं काय होतं, मैद्याचे आता ब्रेड वगैरे ना मलासुद्धा खूप आवडतो बरं का. एकदा खायला लागलं की नाही की फार आठवड्यात एकदा तरी मला ब्रेड कधी एकदा खाईन असं झालेलं असतं, आणि आपण खातोच ते. काय होतं मैद्यामध्ये आता हे बघा, बऱ्याच जणांना गहू पचत नाही, पण ज्यांना गहू पचतो, आम्ही कधीही आयुष्यामध्ये मी भाकरी खाल्ली नव्हती, लग्नानंतर माझ्या सासूबाई भाकरी करायला लागल्या तेव्हा मी खायला लागले. कारण चपाती भाजी हीच आमच्या घरा आमच्या घरामध्ये चपात्याच व्हायच्या, पोळ्या चपात्याच म्हणायचो आम्ही, चपात्या चपात्याच केली जायची. आणि त्यामुळे ज्यांच्या कोठ्याला चपाती मानवते की नाही त्यांना भाकरी जमत नाही खायला, आणि ज्यांना भाकरीची चपाती असते त्यांना भाकरीची सवय असते, त्यांना चपाती जमतच नाही, त्यांना पचतच नाही. कुणाला टॉयलेटला सारखं होईल तर कुणाला कॉन्स्टिपेशन होईल. आणि मग म्हणतात मैदाच्या आतड्याला चिकटून बसतो, मैदा आतड्याला चिकटून बसतो. कोणतरी म्हणलं की मैदामध्ये म्हणजे कसं होतं, आपण पाणी पितो, चहा पितो बिस्किटाबरोबर, त्यामुळे सिमेंटमध्ये जसं पाणी घातलं की ते घट्ट होऊन बसतं शरीरामध्ये आणि ते पुढेच ढकललं जात नाही. असं म्हणजे मैद्याचे पदार्थ म्हणून खाऊ नयेत असं त्यांनी ते सा एका ठिकाणी असंच बोलता बोलता विषय निघाला. आणि म्हणून मैदा पचत नाही, कुणाला मैदा पचत नाही किंवा मैद्यामध्ये पण तसं नाही आहे. मैदा काय, रवा काय, गव्हाचं पीठ काय, हे सगळं गव्हापासूनच बनतो. आणि गहू हा पौष्टिक आहे, एनर्जी देतो तो, त्यामुळे बहु गहू खाल्ला गेला पाहिजे हो. सगळे पदार्थ खाल्ले गेले पाहिजे. गहू पण खाल्ला पाहिजे, बाजरी पण खाल्ली पाहिजे, ज्वारी पण, सगळी धान्य खाल्ली गेली पाहिजे. एकच एक आपलं धरून बसू नका, मी फक्त भाकरीच खाणार, मी फक्त गहूच खाणार. वेळ प्रसंग आला तर तुम्हाला पिझ्झा पास्ता पण खायला आलं पाहिजे ना. त्याला असं मी खाणार नाही हे जणू काय ते विष आहे असं समजू नका. ठीक आहे, ते कधीही विष आहे. तुम्ही जर रोजच पिझ्झा ऑर्डर करायला लागला तर ते तुम्हाला चालणार नाही. बरं, त्यातूनही मी तुम्हाला एक सांगते, रोजचं जर का तुम्ही हे असे मैद्याचे पदार्थ, ब्रेड, आता काही ठिकाणी कसं होतं, तुम्ही बाहेर देशामध्ये असला तर रोजचं चपात्या वगैरे करणं हे स्टुडंट्सना जमत नाही. मग ते ब्रेड आणतात, अंडी आणतात, एक आमलेट करतात, येऊ करतात, तेव करतात आणि खातात. मग त्यांना काही त्रास होत नाही? काही होत नाही. कारण की तिथे जेव्हा ब्रेड बनवतात की नाही तेव्हा त्यामध्ये काही विटॅमिन्स, मिनरल्ससुद्धा ॲड केलेली असतात त्याच्यामध्ये.
म्हणजे मल्टीव्हिटॅमिननी युक्त असा तो ब्रेड असतो तिथे. आणि मग त्याच्यात ब्रेडचे अनेक पदा प्रकार असतात, ती गोष्ट वेगळी. पण मुळात ब्रेड बनवताना काय होतं माहिती आहे का, मैदा असतो आणि त्याच्यामध्ये ब्रेड बनवताना जास्त प्रकारा जास्त प्रमाणामध्ये त्यामध्ये फर्मेंट करण्यासाठी साखर घातलेली असते. आता मे आता साधी बिस्किटंसुद्धा हो, बिस्किटामध्ये सुद्धा मैदा आणि साखर आहेच की, त्याच्यात मैदा साखर ह्या गोष्टी आहेत. मग आपल्याला असं वाटतं नको बिस्किटं खाऊ नयेत, हेच खाऊ नये, तेच खाऊ नये, असं किती गोष्टी तुम्ही न खाता राहणार आहे. आणि मुलांना किती ह्या गोष्टींच्यापासून तुम्ही वंचित ठेवणार आहे, वंचित. कारण हे बघा, तुम्ही दुकानामध्ये गेला ना, दुकानं अशी भरलेली असतात सगळ्या ह्याच गोष्टींनी, आणि इतक्या सुंदर रीतीने ती सगळी आकर्षक मांडणी असते दुकानामध्ये की ते घ्यावंसंच वाटतं. अगदी कुणाच्याकडे जाताना सुद्धा काय होतं, आपण पटकन बिस्किटाचा एक पुडा घेतो, लहान मुलं असतातच प्रत्येकाच्या घरामध्ये, किंवा अगदी म्हातारी माणसं आहेत तरी बिस्किटाचे पुडे नेतो आपण. समजा आजारी आहेत, हॉस्पिटलमध्ये भेटायचं जायचं तरी आपण बिस्किटच नेतो ना. कारण एकतर काय होतं, बिस्किटामुळं ना एकतर ते खायला सोपं, चहात बुडवून तुम्ही खाऊ शकता आणि एनर्जी लगेच येते त्याने, त्याच्यात खूप जास्त साखर असल्यामुळे. मी तर कितीतरी घरांमध्ये बघितलेलं आहे, लहान मुलांमध्ये बघितलेलं आहे, सकाळी उठल्यावरती बिस्किटचा पुडा घेऊन बसतात, अर्धा अर्धा एक एक बिस्किटचा पुडा खातात ते लोक, चार चार पाच पाच बिस्किट तर प्रत्येकजण तेवढं चहा बिस्किट खायचं आणि कामाला बाहेर पडायचं, पुन्हा बाहेर गेल्यावर तिथेही चहा बिस्किट खायचं. म्हणजे बेस्ट एनर्जी फूड, पटकन एनर्जी येते त्यांना, ताकद. असा विकनेस आलेला असेल की त्याच्यामध्ये खूप जास्त शुगर आहे ना, पण काय होतं त्यावेळेला तेवढं ठीक आहे. अगदी मी तुम्हाला सांगते, एक सांगते, परवा ट्रिपमध्ये आमच्याकडे एकांना की नाही असं एका आजींना टॉयलेटला लागलं, म्हणजे संडासला लागलं, तीन चार वेळा गेल्या. मग आता त्यांना आला विकनेस, आम्ही ट्रिपमध्ये गेलो होतो, काय केलं असेल आम्ही, बिस्किटचा पुडा खावा, नुसता कोरडा का होईना खावा, वाटतंय बरं वाटतंय बरं. त्यांना बिस्किटं खायला लावली. अहो काय सांगायचं, त्यांचा संडास आळूनच आलं, म्हणजे त्यांना त्रास त्यांचा कमीच झाला. चहा आणि बिस्किट हीच दिली त्यांना. एकतर त्यांना एनर्जी आली आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या त्यांना विकनेस आला नाही. आणि मुख्य म्हणजे त्यांना चहा दिला, चहा त्या प्यायल्या, बिस्किटं खायल्या, छान मस्तपैकी त्यांना झोप लागली आणि नंतर फ्रेश झाल्या त्या.
एवढंच नव्हे तर त्यांना असं विकनेस आला होता. मग काय करायचं? आमच्याकडे त्या ठिकाणी त्या वेळेला त्या तिथे कुठलंही ओ आर एस नव्हतं, ओरल रिहायड्रेशन सायरप कुठलंच नव्हतं. मग सगळ्या दुकानांमध्ये काय मिळतं? कोल्ड्रिंक्स मिळतात. मग पटकन एक कोल्ड्रिंकची बाटली त्याने प्यायला लावली. काय सांगायचं तुम्हाला, ह्या अशा गोष्टी आपण करत असतो, पण हे कधीतरी करत असतो म्हणून ठीक आहे. रोजच्या दिवसाला तुम्ही असं जर का अख्खा एक पुडा आणि कोल्ड्रिंक वगैरे पित असेल तर ते तब्येतीला हानिकारक आहे, कारण एकतर ते त्याच्यामध्ये शुगर कंटेंट खूप जास्त आहे. एवढी शुगर आपल्या शरीराला आवश्यक नसते. आणि सार इतकी जास्त शुगर जर का लहान मुलांचं, मी तुम्हाला लहान मुलांचं बोलता बोलता हा विषय निघाला, लहान मुलं जेवत का नाही, भूक का लागत नाही, कारण खूप जास्त शुगर कंटेंट, एक मिनिट आले, काय होतं, खूप जास्त शुगर कंटेंट पोटामध्ये गेल्यामुळे त्यांची मग ना हळूहळू हळूहळू भूक मरायला लागते. सुरुवातीला छान वाटायला लागतं, खावंसं वाटायला लागतं, नंतर बाकीचं काही खावंसं वाटत नाही, तेच फक्त खावंसं वाटायला लागतं, नकोच ते बाकीचं. आणि काय होतं, बेकरी प्रॉडक्ट्स हे सगळे जे आहेत ना, हे बेकरी प्रॉडक्ट्स चावावे लागत नाहीत. मुख्य म्हणजे गुटू गुटू गिळायचे, चपाती भाकरी भाजी हे सगळं चावावं लागतं, कष्ट पडतात, ते चावावं लागत नाही, गुटू गुटू गिळायचं. मग त्यामुळे दाताचेही त्यांचे प्रॉब्लेम्स चालू होतात. दातां दातांमध्ये ते गोड थर बसतो, त्यामुळे मग किडायला लागतात. हळूहळू काय होतं, ही मुलांना हेच फक्त एवढं गोड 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 खाल्ल्यामुळं, हे पदार्थ खाल्ल्यामुळे बाकीचं पोटामध्ये जातच नाही. म्हणजे फायबर जे चावून खावं लागतं ते फायबर म्हणायचं. सोपं सांगितलं मी तुम्हाला, चावून काय काय खावं लागतं ते फायबर. हे फायबर पोटामध्ये जर का गेलं, आता तुम्हाला सांगते, आता हे मोसंब आहे, आता मोसंब मी चिरलो छानपैकी आणि ते असं खाल्लं, त्यातला फक्त तुम्ही काय करणार, रस काढून खाल्ला तर मग काय उपयोग नाही, पण ते मोसंब का घ्यायचं, सगळं आतलं जे आहे ते चावून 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 चोथा करायचा सगळा त्याचा, गिळायचं. अगदीच जास्त चोथा आहे तो थुंकून टाका, नाहीतर अडकून घ्या, पण ते तसं गिळायचं, त्याला म्हणायचं फायबर. किंवा समजा तुम्ही फ्रूट्स, फळं खावा, किंवा भाज्या खावा, मटकीचे मोड खावा, कोशिंबिरी खावा, पालेभाज्या खावा, फळभाज्या खावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चावाव्या लागतात आणि म्हणून तुम्हाला ते चावावं लागल्यामुळे त्याला म्हणायचं फायबर. सोपं सांगितलं मी तुम्हाला. तर हे जे चावाव्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या ब्रेडच्या प्रॉडक्ट ब्रेड बेकरी प्रॉडक्टबरोबर जर का तुम्ही ह्या गोष्टी खाल्ल्या, म्हणजे आता तुम्ही बसून ब्रेड खाताय किंवा सँडविच, सँडविचच्यामध्ये काय करायचं, सँडविचच्या सोबत तुम्ही त्याच्यामध्ये टॉमॅटो असतो, कांदा असते, काकडी असते, बीट असते, मुळा असतोय, सँडविचमध्ये असतं की नाही हे सगळं. मग सँडविच चालतं ना खायला, काही हरकत नाही. त्याच्यामध्ये चटण्या घालून खाता तुम्ही. नुसतं सॉस लावून खायला खात असाल तर मग ते काय रोज मग तुम्ही सँडविच खाल्लं तर कसं चालेल, सॉस लावून ब्रेड खाल्ला तर. पण जर का असं तुम्ही सँडविच करून खात असाल, अगदी रोजही नाश्त्याला तुम्ही खाऊ शकता, काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये. ब्रेडमुळे एनर्जी पण आली, मैदा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे रोज रोज खाऊ नका, म्हणजे भरपूर अतिप्रमाणामध्ये खाऊ नका. पण तुम्हाला रोज गडबडीत बाहेर जायचं आहे, मुलांनाही काहीतरी द्यायचं आहे, मग असा तुम्ही छानपैकी तुम्ही सँडविच करून देऊ शकता की ज्याच्यामुळे खूप जास्त फायबर कंटेंट पोटामध्ये जाते. त्या फायबरमध्ये असते मिनरल्स, विटॅमिन्स, या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्या फायबर म्हणजे बाकीचं कसं आपण गुटूगुटू गिळून टाकतो, पण ज्याच्यामध्ये फायबर कंटेंट जास्त आहे, ज्या जास्त चावावं लागतं, त्याची पचनाची सुरुवात तो तोंडापासूनच होते. म्हणजे तिथूनच सगळे तोंडापासूनच सिक्रिशन्स सलायवामधनं मिक्स व्हायला लागतात आणि पचन व्हायला सुरुवात होते. मग तिथून ते पोटात जातो, आतड आतड्यात जातो. मग आतड्यामध्ये गेल्यावरती ते आपलं असं चर्न व्हायला लागतं, कारण की त्याच्यामध्ये फायबर कंटेंट खूप जास्त आहे. ते काय असं विरघळून जाण्यासारखं काही नाही आहे त्याच्यामध्ये. मग त्यामुळे त्याला असं लगदा करण्यासाठी म्हणून पोटामध्ये भरपूर जास्त वेळ लागतो आतड्यामध्ये, आणि त्या पदार्थामधले विटॅमिन्स, मिनरल्स, पोषक तत्व त्या त्या आतड्यामधून शोषण व्हायला वेळ मिळतो. पटकन जर का ते खाल्लेलं सगळं खाली गेलं तर मग ते पोषक मूल्य त्यातली काढून घ्यायला वेळच मिळत नाही. ब्रेडमध्ये सुद्धा पोषक मूल्य ॲड केलेली असतात त्याच्यामध्ये, पण तो पटकन जातो ना खाली पचून, कारण की त्याच्यात फायबर जास्त नाही आहे. मग त्याच्यात फायबर घाला आणि खा तुम्ही, चालेल ना, पचायला वेळ लागला पाहिजे. पचायला वेळ लागला त्याला की त्यातले विटॅमिन्स तुम्हाला मिळणार. म्हणून आपण बऱ्याच वेळेला लहान मुलांना सुद्धा ह्या गोष्टी खायला सवय लावली पाहिजे. आणि ती सवय जर का लावली तर मग तुम्ही ह्या गोष्टी त्यांना खायला देऊ शकता. आता चॉकलेट बिकलेट मुलं एवढं खातात, त्याच्यामध्ये ना सगळं डायरेक्ट विरघळूनच जातो. त्यामुळे काय होतं की एकतर ते गोड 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 खाल्ल्यामुळे एकदा तुम्ही साखर खाल्ली की परत तुम्हाला साखर खावीशी वाटते. एकदा तुम्ही गोड काही खा, लाडू खा, जिलबी खा, श्रीखंड खा, पुन्हा ते घ्यावंसंच वाटतं. पण ते भाजी खाता काय तुम्ही, लोणचं, चटणी या गोष्टी परत परत घेऊन खात नाही.
पण ह्या हे तुम्ही खाऊ शकता पटकन, आणि म्हणजे तुम्ही खाताच, तुमच्या मेंदूला क्रेविंग्ज होतं, परत परत खावंसं वाटतं, असं नशा नशा म्हणजे तसं ॲडिक्ट होतो आपण गोड गोड खायला. आणि मग नुसतंच एक गोड खाल्लं जातं, बाकीच्या गोष्टी खाल्ल्या जात नाहीत आणि मग विटॅमिन डिफिशियन्सी सुरू होते. इतकं गोड, इतकी साखर, मुळात ते साखर बनण्यासाठी त्याला इतका प्रोसेसमधनं जावं लागतं, मैदा बनण्यासाठी त्या गव्हाला इतक्या प्रोसेसमधनं जावं लागतं, एवढ्या उष्णतेचा सामना करावा लागतो की त्यामुळे त्यातली पोषणमूल्य सगळी निघूनच जातात. मग त्याच्यात पोषणमूल्य काही नसतात, असं होतं. पण आपण ह्या गोष्टी टाळू शकत नाही. मग ह्या गोष्टींच्यासाठी ह्या आपल्याला आपण जेव्हा तुम्ही पिझ्झा खाता तेव्हा काय खाता, त्याच्यावरती ढीग सारं ते सगळं चीज आणि हे कॅलरीज घालून खाता, हो का नाही? पण त्याच्याऐवजी त्याच्यावरती खूप सारं म्हणजे त्याच्यावर तुम्ही टोमॅटो घालता, कांदा घालता, ढबू मिरची घालता, ह्या गोष्टी तुम्ही ॲड केलेल्याच असता, निरनिराळे बेरीज घालता तुम्ही. पण पिझ्झा मग नुसता काय, नुसता तुम्ही कडाकडा खाऊ शकता काय? तो नाहीच खाऊ शकत. त्याच्यात त्याला असं खूप छान सजवावं लागतं, पुन्हा एकदा बेक करावं लागतं. म्हणजे मुळात तो मैदा म्हणजे सगळा रबरचाच प्रकार झालेला असतो. पण हे सर्व तुम्ही जे खाता, ह्या हे ॲड करता, त्यामुळे ते तुम्ही खाऊ शकता. पण नेहमी नेहमी खाल्लं तुम्ही तर ते तुमच्या पोटाला योग्य नाही, कारण की खूप हाय कॅलरी फूड आहे ते, त्याच्यात शुगर खूप जास्त आहे. नुसत्या मैद्याला काही चवच नाही हो. नुसत्या मैदा कसा खाऊ शकणार तुम्ही? त्याला चव येण्यासाठी हे सगळे शुगर ॲड केलेली असते आणि ती जास्त शुगर जी आहे ती तुमच्या शरीराला घातक आहे. मग आपण म्हणतो की नाही, आता आजारी असलं तर तेच खायला बरं वाटतं, सोपं पडतं, सगळेच जण काही घरात राहत नाही, सगळ्यांनाच काही करणं शक्य नाही, तर मग विकत आणलं आणि तेवढं खाणं, होय तसंच आहे, बरोबर आहे. त्यामुळे त्या हे मैद्याचे प्रॉडक्ट्स हे खाल्ले जातातच, लहान मुलांना सुद्धा दिले जातातच. ब्रेड बिस्किटं हे खाल्लं जातंच, त्याला काही आपण टाळू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी खाता तेव्हा त्याच्याबरोबर तुम्ही नंतर मग काकडी खा, टोमॅटो खा, हेही खायची सवय ठेवा ना. फळं पण खा, म मटकीला मोड आणून खा. समजा तुमच्याकडे मटकीला मोड आणायची सोय नाही आहे, पण हल्ली सगळीकडे सगळ्या गोष्टी विकत मिळतात, तर गाजरं आहे, मुळा आहे, बीट आहे, या गोष्टी तुम्ही कोशिंबीरा, दही हे सगळं तुम्ही मिक्स करून खाऊ शकता, की ज्या गोष्टी तुम्ही चावून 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 खाल आणि चावून चावून खाल्ल्यामुळे फायबर तुम्हाला व्यवस्थित मिळेल. त्यामुळे अर्थातच मी आपण अलीकडच्या काळामध्ये बघतो की ब्रेड बिस्किटं दिल्यामुळे, पिझ्झा पास्ता दिल्यामुळे परदेशामध्ये काय आणि आपल्या देशामध्ये काय, मुलींमध्ये हार्मोन्सचे बदल व्हायला लागलेले आहेत. मुलींचं काही वेळेला अलीकडे म्हणजे एम सी जी आहे ती अलीकडे यायला लागली आहे, काहींची येतच नाही आहे, काही खूपच जास्त लठ्ठ व्हायला लागलेले आहेत. म्हणजे थोडक्यात कसं व्हायला लागलं आहे की ह्या सगळ्या खाण्यामुळे, चुकीच्या खाण्यामुळे म्हणू या बेकरी प्रॉडक्ट हे तेच चुकीचं खाताय, म्हणजे तो पदार्थ चुकीचा आहे असं नाही, तो खाताना त्याची पद्धत तुमची चुकते आहे. हे खाताना ह्याच्याबरोबर जर का तुम्ही फ्रूट्स आणि रॉ हे सगळं जर का कच्चं कच्चं खाल्लं तर तुम्हाला ते खाल्लं तर काहीच प्रॉब्लेम नाही, पोटही भरेल. कारण जे ज्या देशामध्ये तुम्ही राहता त्या देशाप्रमाणे तुम्हाला राहायला पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही खायला पाहिजे. पण त्याचा शरीरावरती जर दुष्परिणाम होत असेल तर अशा काही ना काहीतरी टॅक्टिक्स असतात, टिप्स असतात, आयडिया असतात की आपल्याला हे खायचं तर आहेच, परंतु काय करायचं, ब्रेड खायचा तर आहे, मग सँडविच का, म्हणजे अगदी तुम्हाला समजा डोसा घालून खायचाच आहे किंवा मैद्याच्या शंकरपाळ्या या उद्योग करून खायचंच आहे, पण कसं होतं की जेव्हा तुम्ही बेकरी प्रॉडक्ट्स खात असताना तेव्हा ते डालड्याचा वापर केलेला असतो खुसखुशीतपणा येण्यासाठी. मग त्यामुळे ह्या सर्व गोष्टी खाताना प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत. खातो तर आपण खाणारच, गरजेप्रमाणे खायला पण हवं आणि ते सगळीकडे अवेलेबल असतं, इझिली अवेलेबल असतं. म्हणजे समोर आपल्याला, तुम्हाला अगदी भूक लागली आहे, समोर दुकान असतं, दुकानात त्या गोष्टी अवेलेबल असतात, त्या आपण पटकन खातो. अगदी कासावीस होऊन अगदी तडफडून खाली पडण्यापेक्षा, चक्कर येऊन पडण्यापेक्षा खाऊन पाणी प्यायलेलं कधीही चांगलं, हो ना. मग नंतर त्याचा जो काय परिणाम होईल तो बघून घेता येईल. एवढं काय घाबरू नका तुम्ही, टेन्शन घेऊ नका. पण आजकालची मुलं हे गोष्टी जास्त खातात, त्यामुळे त्यांना भूक लागत नाही आहे. पण मग त्यांना भूक लागण्यासाठी तुम्ही असं इतर सगळ्या गोष्टी, फळं वगैरे त्यांना खायची सवय लावा. तुम्ही म्हणणार ते फळं खात नाहीत, फळं खात नाहीत, नाही, त्यांना तो आपण सांगू शकतो ना की हे खाल्लं तर हे देऊ, हे खाल्लं तर हे घेऊ. तुम्हाला अगदी सहज सांगते की परवा जेव्हा बोरनाण झाली सगळीकडे संक्रांतीच्या नंतर, तर त्यावेळेला सगळ्या लहान मुलांना मी कोलगेट दिलं होतं. म्हणजे खरं तर दहा वीस रुपयाचीच वस्तू, बिस्किटं द्यायची, कुठे कुठे काय द्यायची, तर त्यासोबत मी कोलगेटसुद्धा कंपल्सरी दिलं होतं की मला एक असा मेसेज द्यायचा होता की लहान मुलांना, छोटीच मुलं, पाच वर्षाच्या मुलांच्यापर्यंतच आपण बोरनाण घालतात ना ते संक्रांतीला, तर मी अशा मुलांना सगळ्यांना कोलगेट दिलं होतं. मुलं अशी बघत होती, काय खेळणं दिलं नाही, काय नाही, चॉकलेट दिलं नाही, बाकी सगळेजण चॉकलेट देत होते. मग एका हातामध्ये बिस्किटाचं पुडा आणि एका हातामध्ये कोलगेट. मग हे कोलगेट का, तर ते दात घासायचं. ते मुलांना एवढी मस्त वाटायचं ना की मुलं लगेच फाडून काढून दात घासायला दे म्हणून आईच्या मागं लागत होती. तर असं हे अशा काहीतरी आपण छान छान मेसेज देऊ शकतो. आणि ह्या वेळेला मी सगळ्या म्हणजे सगळ्याच बा ना बायकांना आणि ह्यांना यावेळेला मी कोलगेटच्या हेच वाट वापरल्या, पेस्टच दिल्या. मग तुम्ही म्हणाल हे काय दिला तुम्ही, काय त्याचं काय <laughs> त्याचं प्रमोशन करताय काय, तर तसं काही नाही. हल्ली सगळेजण गावाला जात असतात, काहीतरी एक वस्तू द्यायची, पावडर हे ते, कुठे काय अगदी शंभर रुपयाची वस्तू आपल्याला द्यायची असते, आपण दहा ते वीस रुपयाची वस्तू म्हणजे शेंडी दांडी तुटली <laughs> असं म्हणायचं.
तर अशा ह्या वस्तू आपण देत असतो. तर ह्या वेळेला मी कोलगेट दिल्या होत्या, मजा आली, देताना सुद्धा मजा वाटली. सगळ्यांनी हास्य विनोद करत ते कोलगेट ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुम्ही बघितलेच आहेत व्हिडिओ. पण मुलांनी सुद्धा खूप छान पद्धतीने ती एन्जॉय केलं ती कोलगेटची ट्यूब, कारण सगळेजण कोणी ना कोणीतरी खेळणीच देत होते. आणि बिस्किटचे पुडे तर हल्ली कॉमन झालेत. आणि तिथून माझ्या लक्षात आलं की हल्ली कुठेही वाढदिवसाला जा, कुठेही द्या, खूप सारं महागाचं देण्यापेक्षा बिस्किटचे पुडे किंवा बेकरीमधनं वस्तू घेऊन यायच्या खाण्याच्या आणि द्यायच्या, ह्या आता ट्रेंड आहे, काहीच इलाज नाही. त्याच्याबरोबर आता आपण मला वाटतं की शंभर रुपयाची बिस्किटाचे पुडे देतो, त्याच्यासोबत पन्नास रुपयाचे बिस्किटाचे पुडे द्या आणि पन्नास रुपयाचं सफरचंद वगैरे बोरं येऊ तेव्हा असं देऊया ना, म्हणजे ही फळं पण खाल्ली जातील आणि बेकरी प्रोडक्ट्स पण खाल्ले जातील, कारण की ते आपल्याला आवडतात, त्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही. घोड्यांचा रथ वगैरे किती छान घेतलंय, हां किती सुंदर घेतलंय.